नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या एका व्हिडिओतनं आजच मी तुम्हाला एक आनंदाची बातमी दिली, ती म्हणजे राज आणि उद्धव हे एकत्र येणार, एका नव्या समीकरणातनं हे एकत्र येणार. पण आता जी मी तुम्हाला बातमी सांगणार आहे किंवा आता जी मी तुम्हाला माहिती देणार आहे ती आपल्या सर्व भारतीयांना अभिमान वाटावा अशी ही बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. भारत हा आता अर्थव्यवस्थेमध्ये चौथ्या क्रमांकावर आलेला आहे. भारतानं जपानसारख्या देशाला मागे टाकलेलं आहे. आता जपानसारख्या देशाला भारतानं कसं मागे टाकलं, आपण कितीनी पुढे आलेलो आहोत, म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये किती लाख कोटींनी आपण पुढे आहोत, आपल्या पुढे अजून कोण कोण आहे आणि त्यांना देखील आपल्याला जर का गाठायचं असेल तर भारताला आता एका नव्या भूमिकेतनं, एका नव्या विचारातनं बघावं लागणार आहे. त्यासाठी आपली सुद्धा एक नागरिक म्हणून जबाबदारी कशी राहणार आहे हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओतनं. तेव्हा माझा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की भारतानं अर्थव्यवस्थेमध्ये चौथा क्रमांक पटकावलेला आहे आणि आपण खरं तर पाचव्या क्रमांकाला होतो, म्हणजे अमेरिका, चीन, जर्मनी, japan आणि भारत. पण आता भारतानं जपानला मागे टाकलेलं आहे आणि चौथा क्रमांक पटकावलेला आहे. खरंच मुळामध्ये भारतीयांमध्ये हा आत्मविश्वास आता वाढू लागलेला आहे आणि हे वाढत असलेल्या आत्मविश्वास विश्वासाची काही लक्षणं किंवा काही गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. म्हणजे आत्ताच बघा, पहलगामवर एक दुर्दैवी दहशतवादी हल्ला झाला, पण त्यानंतर एका आत्मविश्वासपूर्ण भावनेतनं भारतानं पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं. जवळपास नऊ ठिकाणी पाकिस्तानच्या बॉम्बिंग केलं. जी महत्त्वाची अतिरेकी तळं होती, ठाणी होती, ती उद्ध्वस्त केली. हा सगळा भाग आपण या सगळ्या भारत पाक युद्धाच्या किंवा तणावाच्या काळामध्ये आपण अनुभवलेला आहे. पण त्याच्यानंतर ही बातमी जेव्हा येते तेव्हा आपल्याला खरोखर आपला भारतांचा भारताचा आणि एक भारतीय म्हणून आपल्याला अभिमानच वाटतो. भारतानं आता चौथ्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेमध्ये आपला देश गेलेला आहे आणि याची घोषणा I am F म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड या संस्थेनं, म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी बाजारनं ही घोषणा केलेली आहे. या घोषणेमध्ये आपण बघतोय की भारत कितीनी पुढे गेलेला आहे, तर भारत हा आता जवळपास म्हणजे भारताची अर्थव्यवस्था किती झाली आहे तर चार लाख अठरा हजार सातशे कोटी डॉलर्स इतकी भारतीय अर्थव्यवस्था झालेली आहे.
शंभर कोटी डॉलर्सनी फक्त आपण जपानला मागे टाकलेलं आहे. पण आपण जपानला मागे टाकलेलं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं. जर का एकूण हा सगळा म्हणजे चार लाख अठरा हजार सातशे कोटींपर डॉलर्सपर्यंतचा हा जर प्रवास आपण बघितला तर तो दोन हजार एक पासून जर आपण याचा अभ्यास केला, याचा विचार केला तर दोन हजार एक मध्ये अठ्ठेचाळीस हजार डॉलर्स इतकी आपली अर्थव्यवस्था होती, इतकं आपलं अर्थव्यवस्थेचं बजेट होतं. पण दोन हजार एक ते दोन हजार पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये आपण चार लाख अठरा हजार सातशे कोटी डॉलर्स इतका येऊन आपण मजल मारलेली आहे. आणि ही खरोखर आनंदाचीच गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. कदाचित येणाऱ्या पुढच्या वर्षा दीड वर्षामध्ये आपण जर्मनीला सुद्धा मागे टाकू अशी आत्ताची स्थिती आहे. पण हेही विसरता कामा नाही, कारण त्याच्या पुढे चीनसारखा एक बलाढ्य देश हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. चीन आपल्यापेक्षा खूप पुढे आहे, जवळपास पाच पट अर्थव्यवस्थेनं तो पुढे आहे. चीनला इतक्या लवकर आपण गाठू हे जरी कठीण असलं तरी अशक्य नाही आहे, कारण आता भारताचा आणि भारतीयांचा आत्मविश्वास जो आहे तो दुणावलेला आहे. आता जपानला जरी आपण मागे टाकलेलं असलं तरी एक विचार आपल्याला इथे प्रामुख्याने करायचा आहे, ती म्हणजे जपानची लोकसंख्या आणि भारताची लोकसंख्या. जपानची लोकसंख्या माझ्या मते केवळ साडेबारा कोटी इतकी आहे आणि भारतीयांची किंवा भारताची लोकसंख्या जी आहे ती जवळपास दीडशे कोटी आहे. आणि जे आपण आत्ता जपानला मागे टाकलंय त्यातला फरक फक्त शंभर डॉलर्स शंभर कोटी डॉलर्स इतका आहे. त्यामुळे एका अर्थाने आपण मागे टाकलं हे जरी बरोबर असलं तरी आता आपल्याला काही गोष्टी यांचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. भारत अंतर्गत उद्योगाला चालना देणं, स्टार्टअप सारख्या ज्या काही योजना सुरू केल्या गेलेल्या आहेत त्याला बळ देणं, अशा गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. आणि म्हणूनच मी जो पहिल्यांदा उल्लेख केला की ज्याच्यामध्ये भारत पाक तणाव आपण बघितलेला आहे, त्याच्यामध्ये भारतानं कसं प्रत्युत्तर दिलं तेही आपण बघितलेलं आहे. आज पाकिस्तानची जी अर्थव्यवस्था आहे, आपण इतक्या आत्मविश्वासाने का लढलो, तर आज भारत हा अर्थव्यवस्थेने संपन्न आहे आणि पाकिस्तान आज भारताच्या अर्थव्यवस्थेपेक्षा जवळपास सात पटीनं मागे आहे. आणि म्हणूनच हा आत्मविश्वास आपल्यामध्ये आज आपण म्हणजे जे भारतीय सैन्यावर जो आपण खर्च करतो तो सर्वाधिक करतो, तो करायलाही पाहिजे. कारण देश म्हणून जेव्हा आपण पुढे जात असतो, बलाढ्य होत असतो, तेव्हा देशाची सुरक्षितता ही देखील तेवढीच महत्त्वाची असते आणि त्या दृष्टीनं भारत पाऊल टाकताना आपल्याला बघायला मिळतोय.
आता या सगळ्याचा परिणाम का होत गेला याचं जर कारण आपण थोडंसं जर बघितलं, जेव्हा ज्या देशामध्ये एखाद्या पक्षाकडे बहुमताचं सरकार जेव्हा असतं तेव्हा निर्णय घेणं हे सोपं होतं किंवा ती प्रक्रिया अत्यंत सोपी होते. आणि मग ज्या पद्धतीने आपल्याला अर्थगणित मांडायची आहेत, अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला कशी भर घाल घा घालायची आहे आणि त्यासाठी आपल्याला कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत हे जेव्हा आपल्याला माहीत असतं तेव्हा जर आपल्याकडे बहुमत असेल तर आपण त्या योजना पटापटा राबवू शकतो. त्यामुळे दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस हे भाजपकडे ज्या पद्धतीने बहुमत आहे ते बघता हे साध्य झाल्याचं एक द्योतक आपण मानू शकतो की त्याला त्यामुळे एक बळ मिळालेलं आहे. आता या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर भारतीयांनी किंवा भारत म्हणून यापूर्वी सुद्धा आपण एक चांगली कामगिरी केलेली आहे, ती कोविडच्या काळामध्ये केलेली आपल्याला बघायला मिळालेली आहे. कोविडच्या काळामध्ये सुद्धा भारतानं आंतरराष्ट्रीय पटलावर, या जगाच्या पटलावर एक मोठी कामगिरी केली. तुम्हाला माहिती असेल कोविडच्या काळामध्ये या महासत्तांनी ज्यांनी ज्यांनी लस बनवली त्यातल्या काही मोठ्या देशांनी भारताला लस द्यायचं नाकारलं आणि तेव्हा आपण लस तयार केली. उलट ती लस इतकी चांगली होती की अनेक देशांना आपण कमी किमतींमध्ये ती लस पुरवलेली आहे. त्यामुळे भारत हा हळूहळू म्हणजे ज्याला आपण म्हणतोय स्वतःचे पायावर तो उभा राहण्या राहतोय. उद्योग जे आता बाहेर जे आतापर्यंत आपण ज्या ज्याला म्हणतो आयात करत होतो याचं प्रमाण कमी करून आता भारत हा अंतर्गत व्यापाराला, अंतर्गत उद्योगाला, अंतर्गत स्टार्टअप सारख्या प्रक्रियेला चालना देताना आपल्याला बघायला मिळतोय. आता जेव्हा आपण चीन, आता आपल्या पुढे कोण आहे तर जर्मनी आहे, आणि मी तुम्हाला म्हणलं की जर्मनीलाही आपण एक ते दीड वर्षामध्ये मागे टाकू, पण चीनसारख्या देशाचा जर आपल्याला सामना करायचा असेल तर आपल्याला काही गोष्टी या नक्कीच आपल्यामध्ये देखील म्हणजे एक नागरिक म्हणून आपल्यामध्ये सुद्धा काही आमूलाग्र बदल हे आपल्याला करावे लागणार आहेत. आणि म्हणूनच म्हणतोय की चीन आणि अमेरिकासारख्या देशांना आता याची कल्पना हळूहळू येऊ लागलेली आहे की भारत हा अर्थव्यवस्थेने आता बलाढ्य होतोय. याची जर गंमत तुम्हाला बघायची असेल तर आता या भारत पाक तणावामध्ये चीन पाकिस्तानला का सपोर्ट करतोय, तर एकीकडनं थोडासा चीन घाबरलाय की आता भारत हा बलाढ्य होतोय आणि भारत जर बलाढ्य होत असेल तर ती गोष्ट चीनला परवडणारी नाही आहे. आणि म्हणून छुप्या मार्गाने का होईना पण पाकिस्तानला चीनचा सपोर्ट झाला. त्याचप्रमाणे अमेरिकेची एक दुहेरी भूमिका आपण बघितली, म्हणजे भारतालाही गोंजारायचं आणि पाकिस्तानलाही मदत करायची, अशीच दुटप्पी भूमिका ही अमेरिकेची सुद्धा बघायला मिळाली. कारण कुठल्याच देशांना भारत ज्या वेगाने प्रगती करतोय हे बघवणार नाही.
त्यामुळे मी जे सातत्याने म्हणतोय की या पुढच्या काळामध्ये आपली जबाबदारी ही खूप मोठी राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की म्हणजे का मोठी राहणार आहे मी तुम्हाला सांगतो की आत्ता तुम्हाला माहिती आहे अमेरिका आणि हार्वर्ड विद्यापीठ जे आहे याच्यामध्ये एक अंतर्गत त्यांच्या त्यांच्या देशातला तो वाद आहे. आता या हार्वर्ड विद्यापीठामध्ये अनेक देशांमधले जे टॅलेंट्स असतात, जे टॅलेंटेड मुलं आहेत ते तिथे शिकतात. भारतामधली सुद्धा जवळपास हजार बाराशे विद्यार्थी हार्वर्डमध्ये शिक्षण घेत आहेत. आणि आत्ता ट्रम्प आणि हार्वर्ड विद्यापीठ यांच्यामधला एक संघर्ष आपल्याला बघायला मिळतोय. आणि हा संघर्ष चालू असताना भारतातले काही लोक त्यावर त्यावर व्यक्त होत आहेत आणि हे कसं व्हायला नाही पाहिजे किंवा हे कसं चुकतंय ट्रम्प सरकार वगैरे. एक तर मुळामध्ये तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट की आपण इतकं हेलावून जाण्याची गरज नाही आहे. हार्वर्ड विद्यापीठ आहे मोठं किंवा जे काही आपण ज्याला मानतो वगैरे हे सगळं बरोबर आहे, पण आज भारतीय विद्यार्थी किती शिकतात तिथे, तर जवळपास तो आकडा खूप झाला, डोक्यावरनं पाणी गेला तर बाराशे ते तेराशे विद्यार्थी म्हणजे दीडशे कोटीमधनं एक तेराशे विद्यार्थी तिथे आहेत. मी जे तुम्हाला म्हणतोय की आता भारताला जे बदल करायचे आहेत, आता तुम्ही भारतातलं एज्युकेशन इतकं सक्षम करा, इतकं चांगलं करा, इतक्या तोडीचं करा, म्हणजे केवळ आपण एखादी संस्था पैसे देऊन टिकवतोय किंवा शिक्षकांचा पगार करतोय अशा मानसिकतेमध्ये न राहता आता त्याची जी पात्रता आहे, त्याची पातळी जी आहे ही कशा पद्धतीने वाढेल, ती चांगली दर्जाची होईल, याकडे देशाने आता लक्ष देणं किंवा याकडे सरकारने केंद्र म्हणून, राज्यांनी सुद्धा राज्य सरकार म्हणून आपल्या शैक्षणिक धोरणांना आमूलाग्र बदल केला पाहिजे असं मला तरी या याच्यातनं वाटतंय. दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर आज भारत स्टार्टअप सारख्या योजनांना प्रोत्साहन तर देतोच आहे आणि त्याचे काय परिणाम होत आहेत तेही आपल्याला बघायला मिळत आहेत. पण ज्याला आपण म्हणतो ना की मूलभूत संशोधन जे असतं, जे कोविडच्या काळामध्ये आपण लशीवर कर करतोय केलंय, अशा पद्धतीच्या मूलभूत संशोधनांवर भारताने भर दिला पाहिजे आणि हे संशोधन अधिकाधिक कसं विकसित करता येईल, त्याच्यामध्ये कशी जास्तीत जास्त टॅलेंट्स आपल्याकडे येतील हे बघून त्या संशोधन करणाऱ्या इन्स्टिट्यूशन्सना प्रोत्साहित केलं पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे. मग त्याला ज्या पातळीवर बळ पाहिजे, आर्थिक पाहिजे, इतर काही सपोर्ट्स पाहिजेत तर ते पुरवले गेले पाहिजेत अशा पद्धतीने मला वाटतं. आणि दुसरं जे मी तुम्हाला म्हटलं की एक नागरिक म्हणून आता आता आपण जागतिक स्तरावर चौथा क्रमांक पटकावलेला आहे. आपण चौथ्या क्रमांक पाच क्रमांकाच्या यादीतनं आपण पुढे सरकलो, चौथ्या क्रमांकावर आलोय. आता आपल्या पुढे फक्त तीनच देश आहेत, त्यातला तिसरा देश तो सुद्धा आपण एक दीड वर्षामध्ये मागे टाकू अशी स्थिती आहे. म्हणजे पहिल्या तीन देशांमध्ये भारताचं नाव घेतलं जाणार आहे. अशा वेळेला एक नागरिक म्हणून आपली सुद्धा काही जबाबदारी असणार आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुद्धा एक शिस्तबद्धता आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. केवळ वायफळ खर्च म्हणजे सिनेमा, चैन, काय दारूच्या पार्ट्या, म्हणजे हे मी आपल्या आपल्या भाषेमध्ये जे काही समजेल अशा ह्याच्याने बोलतोय. आता कुठेतरी या गोष्टींना हळूहळू ब्रेक देत ज्या गोष्टींमुळे आपल्या सामाजिक सगळ्या कामावर कामांमध्ये भर पडले पडेल अशा गोष्टींकडे आता आपण शिस्तबद्ध पद्धतीनं वळलं पाहिजे. आणि तसं जर झालं तर आगामी काळात एवढं नक्की आहे की जे आपण म्हणतो की चीनसारख्या बलाढ्य देशाला सुद्धा मागे टाकणं हे अशक्य होणार नाही. आणि म्हणूनच आत्ता जे भारत चौथ्या क्रमांकावर आलाय त्याचा निश्चित एक भारतीय म्हणून आपल्या सभे सगळ्यांनाच अभिमान असायला हवा आणि ही अभिमानासारखीच गोष्ट आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.